छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव शिवारात सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आश्रम येथील मोठा देवी माता मंदिरात चोरी करण्याच्या उद्देशाने आलेल्या दोन चोरट्यांनीच कीर्तनकार संगीताताई पवार यांची डोक्यात दगड घालून हत्या केल्याचे उघड झाले आहे. गुन्ह्यातील दोन्ही आरोपी परप्रांतीय असून पोलिसांनी एकाला मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरून तर दुसऱ्याला तालुक्यातील महालगाव परिसरातून ताब्यात घेतल्याची माहिती आहे. संतोष उर्फ भायला जगन चव्हाण, राहणार अंचली, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम गाडीपिंपळगाव, तालुका वैजापूर. अनिल उर्फ हाबडा नारायण विलाला, राहणार अंचली, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, राज्य मध्य प्रदेश असं दोन्ही मारेकऱ्यांची नाव आहेत. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. या खास रिपोर्टला सुरुवात करण्यापूर्वी परप्रांतीय मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, MP, UP किंवा इतर ठिकाणाहून कामासाठी आणल्या जाणाऱ्या मजुरांच्या बाबतीत नागरिकांनी, शेतकऱ्यांनी, जमीनदारांनी काय खबरदाऱ्या घेतल्या पाहिजेत, यासाठी आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास वैजापूर तालुक्यातील चिंचडगावच्या या शिवारामध्ये सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आश्रम येथील मोठा देवी माता मंदिर परिसरात महिला कीर्तनकार संगीताताई पवार यांची अज्ञातांनी डोक्यात दगड घालून हत्या केली. घटनेदरम्यान मारेकऱ्यांनी मंदिरातील दानपेटी, काही मूर्त्या देखील चोरल्या. घटना समजताच मारेकऱ्यांचा तपास करण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार केली. गुन्ह्याच्या समांतर तपास केला आणि समांतर तपास करत असताना घटनेतील एक संशयित, जसं वर्णन पोलिसांनी डिस्प्ले केलं होतं, हा संशयित मिळून आला. मिळता जुळता दिसणारा एक इसम गणेश बेळ सेंटर महालगावच्या शिवारात फिरत असल्याचं समजलं. त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव संतोष उर्फ भायला जगन चव्हाण असं असल्याचं सांगत तो मध्य प्रदेश राज्यातील असून मजुरी करण्यासाठी मागील वर्षभरापासून तालुक्यातील गाडीपिंपळगाव येथे राहत असल्याचं पोलिसांना सांगितलं. त्याला पोलिसांनी खुनाबद्दल चौकशी केली असता सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवला. मग तुम्हाला माहिती आहे, पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर भल्या भल्यांची जाच उघडते. पोलिसी खाक्या दाखवला, सदर गुन्हा आपण अनिल उर्फ हबडा नारायण विलाला याच्यासोबत मिळून केला असल्याची कबुली त्याला दिली. परंतु अनिल हा गावाकडे पळून गेल्याचं पोलिसांना समजलं. लगेचच पोलिसांचं एका पथकानं अनिल याला मध्य प्रदेशच्या सीमेलगत असलेल्या शिरपूर येथून ताब्यात घेतलं. प्राथमिक तपासात दोघाही मारेकऱ्यांनी चोरीच्या उद्देशानेच हा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. परंतु महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून अनेक मोठमोठाले जमीनदार, शेतकरी सर्रासपणे MP, UP या मध्य प्रदेशातील मजुरांना शेती कसण्यासाठी बोलावून घेतात. परंतु या परप्रांतीयाचा वाढत असलेला विळखा आता धोक्यात परिवर्तित होतोय. यापुढे धोक्याचाच यांचा विळखा बनणार यात शंका नाहीये. एक महाराज ज्या आध्यात्मिक वारसा जोपासून समाज प्रबोधनाचं काम करत होत्या, काहीच दोष नसताना त्यांची हत्या झाली. हे परप्रांतीय दिमाखात फिरतात, हत्या करूनही आपल्याच तालुक्यात फिरत असताना याचाच अर्थ यांच्या नजरेत भीती उरलेली नाही, हेच सत्य.
तुमच्याकडं किंवा शेजारी अथवा गावात जर असे परप्रांतीय असतील तर काही होत नाही आणि काही करत नाही असा हलगर्जीपणा न करता काही खबरदाऱ्या जरूर बाळगा, अन्यथा ही वेळ तुमच्या परिवारातील प्रिय सदस्यांवर सुद्धा येऊ शकते हे मात्र निश्चित. याबाबत दर्शकांनी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या काही प्रतिक्रिया आहेत, आपण त्या जाणून घेऊया. दर्शकांच्या मते या खबरदाऱ्या आपण घ्यायलाच हव्या. याबाबत दर्शक प्रशांत कुमावत लिहितात की आजकाल बांधकाम, मॅन्युफॅक्चरिंग, शेती, पोल्ट्री अशा अनेक व्यवसायात स्वस्त जास्त काम करणारी मंडळी मिळतात, म्हणून त्यांना परप्रांतीय कामगार कामावर घेतात. परप्रांतीयांना कामावर घेताना मराठी माणूस ठेवून घेतो, परंतु जास्त भरोसा त्याच्यावर ठेवू नये. आधार कार्ड त्याचं घेतलं गेलं पाहिजे, त्याचा स्वभाव, त्याचं नेचर, त्याची इमानदारी तपासून पाहिली पाहिजे. घरापर्यंत तो येऊ शकतो की नाही याची खात्री केली पाहिजे. कमीत कमी गुगल मॅपवरून त्याचं घर कुठं आहे हे बघितलं पाहिजे. आपल्या कुटुंबाची, गावची आणि समाजाची काळजी घेणं आवश्यक आहे. दुसरे दर्शक डीबी पगार लिहितात की वैकुंठवासी हरिभक्त परायण संगीतताई महाराजांचे मारेकरी हे मध्य प्रदेशातून आणले गेलेले शेतमजूर आहेत. मित्रांनो, हे शेतमजूर आणताना जरा सावधान राहिलेलं बरं. लक्षात ठेवा, काळजी घ्या. आणलेले मजूर यांची प्रत्येक ग्रामपंचायतींना आधार कार्ड झेरॉक्स सहित यादी देणं शेतकऱ्याला बंधनकारक करावं, जी पोलीस स्टेशनला देता येईल व मुसाफिरी टिपल्यागत पोलीस पाटील यांना आल्या गेल्याची माहिती द्यावी, असं डीबी पगार लिहितात. तिसरे दर्शक प्रकाश मतसागर लिहितात की परप्रांतीय मजूर आपल्या महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार या ठिकाणावरून दरवर्षी हजारोंच्या संख्येने येत आहे. जिल्ह्यात, तालुक्यात, गावखेड्यात शेतमजुरीसाठी त्यांना आणलं जातं, परंतु यामध्ये अनेक गुन्हेगारी स्वरूपाच्या प्रवृत्ती देखील असतात. अशा वेळी सर्व आस्थापनेवरील मजूर, त्यामध्ये शेतमजूर अशा अनेक ठिकाणी काम करत असतात. यासाठी स्थानिक पातळीवर पोलीस पाटील, सरपंच, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष यांनी या परप्रांतीय मजूर यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून पोलीस स्टेशनला याबाबत माहिती देणे, जेणेकरून अशा संघटित गुन्हेगारीला निश्चित आळा बसेल अशी अपेक्षा वाटते. तर मित्रांनो, या होत्या दर्शकांच्या काही निवडक प्रतिक्रिया. हा परप्रांतीय मजुरांचा गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवरील महत्वाचा बिंदास रिपोर्ट खास दर्शकांसाठी. तुम्हाला परप्रांतीय मजुरांबाबत काय वाटतं, काय खबरदारी घेतली गेली पाहिजे ते नक्की लिहायला विसरू नका. धन्यवाद.